सणासुदीच्या काळात मिळणार आता मानधनातील थकीत रक्कम. अंगणवाडी सेविका आशा वर्कर वेतनाबाबतची आली मोठी अपडेट. काय आहे अपडेट पाहूया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. रत्नागिरी आरोग्य केंद्राकडून आशा सेविकांनी वेतन चिठ्ठी घ्या. आशा सेविकांनी वेतन चिठ्ठी, मानधनातील थकीत रक्कम मिळावी. सकाळ वृत्तसेवा. प्राथमिक आरोग्य केंद्राकडून आशा व अंगणवाडी सेविकांना विविध कामाच्या जबाबदाऱ्या दिल्या जातील. ती कामे केल्यानंतर त्या विषयाची वेतनचिठ्ठी आरोग्य केंद्राकडून घ्यावी, असे आवाहन राज्य आशा गटप्रवर्तक व आरोग्य कर्मचारी संघटनेचे सचिव सुमन शंकर पुजारी यांनी केले आहे. महाराष्ट्रात सगळीकडे महापुराची स्थिती निर्माण झालेली आहे. तसेच लवकरच सणासुदीचे दिवसही सुरू होतील. त्यामुळे राज्य शासनाने जाहीर केलेले मार्ग सर्व मानधनातील थकीत रक्कम आशा गटप्रवर्तक महिलांना लवकरात लवकर मिळणे आवश्यक आहे. याबाबत राष्ट्रीय आरोग्य अभियान, सार्वजनिक आरोग्य अभियान यांना निवेदन दिले असून फोनवरून चर्चाही झालेली आहे. लवकरच ते मानधन मिळेल अशी शक्यता आहे. मानधनाविषयी त्यांच्या ज्या अटी असतील त्या अटी कागदावरच राहतील. सर्व आशांनी प्राथमिक आरोग्य केंद्रामधून वेतनचिठ्ठी मागून घ्यावी. याबाबत महाराष्ट्र शासनाने प्राथमिक आरोग्य केंद्राला आदेशही दिले आहेत. वेतनचिठ्ठी नसल्यास भविष्यात शासनाकडून कामाचे मूल्यमापन झाल्यास त्याविषयी कागदोपत्री माहिती देणे शक्य होईल, असे सुमन पुजारी यांनी सांगितले आहे. धन्यवाद. आपण चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा.